नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपले. बघा मित्रांनो, जर आपल्याला नवीन घर, फ्लॅट किंवा प्लॉट घ्यायचा असेल तर आपण कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत जेणेकरून आपल्याला पुढील संकट जे आहे ते टाळता येईल. बघा, आपल्याला फ्लॅट, नवीन घर किंवा प्लॉट हे घेणं महत्त्वाचे आणि दीर्घकालीन गुंतवणुकीचे हे निर्णय असतात. हा निर्णय घेताना काही महत्त्वाच्या बाबींचे आपण नीट परीक्षण केल्यास भविष्यातील अडचणी आपल्याला टाळता येतील. हे मुद्दे इथे नव्या घराची किंवा फ्लॅटची किंवा प्लॉटची निवड करत असताना उपयुक्त कसे ठरतील हे आपल्याला सांगतो आहे. त्या अगोदर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला जी घंटी दिसते तिला सुद्धा एकदा प्रेस करून टाका. बघा, पहिलाच मुद्दा याच्यामध्ये आपल्याला ध्यानात ठेवण्याजोगा आहे तो म्हणजे स्थान किंवा लोकेशन. आता आपण नवीन घर घेताना किंवा प्लॉट निवडताना स्थान खूप महत्त्वाचं आहे किंवा लोकेशन ज्याला आपण म्हणतो किंवा ठिकाण हे खूप महत्त्वाचं असतं. तर त्यासाठी आपण कोणत्या बाबी लक्षात ठेवाव्यात तर पर्यावरण. बघा, परिसर सुरक्षित, स्वच्छ आणि रहिवासी युक्त असेल, अनुकूल असेल, आपल्याला तिथे राहणं खूप चांगलं वाटत असेल, म्हणजेच परिसर हा चांगला असेल तर त्याची आपण निवड करावी. त्यानंतर आहे तुमचा जो परिसर आहे, तुम्ही निवडलेली जागा आहे त्याच्यामध्ये कनेक्टिव्हिटी किती आहे, म्हणजे मुख्य रस्ते असतील, सार्वजनिक वाहतूक असेल, रेल्वे स्टेशन किती दूर आहे, विमानतळ असेल, हे किती दूर आहे. कारण कनेक्टिव्हिटी जर नसेल तर तुम्हाला लांब जावं लागेल, म्हणून कनेक्टिव्हिटी आवश्यक आहे. त्यानंतर बघा, तिथे सोयी सुविधा कोणत्या आहेत, जसं की शाळा, कॉलेज, दवाखाने असतील, शॉपिंग मॉल्स असतील, बँका, मार्केट हे तिथे जवळ असणं खूप गरजेचं आहे. ह्या सोयीसुविधा जर असतील तर तुमचा त्रास वाचेल. त्यानंतर भविष्यातील विकास. तुमच्या परिसरामध्ये जो परिसर तुम्ही निवडलेला आहे, ठिकाण निवडलेला आहे, तिथे स्थानिक प्रशासनाकडून होणाऱ्या विकास योजना पाहाव्यात, जेणेकरून तुम्हाला तुमचे जे पुढचे स्वप्न असेल की आपण जो प्लॉट घेतो आहे, घर घेतो आहे, ते विकण्यासाठी आपल्याला म्हणजे कुठलीही अडचण येणार नाही आणि विकायच्या वेळेस आपल्याला चांगली किंमतसुद्धा येईल. म्हणजे भविष्यातील विकाससुद्धा त्या ठिकाणचा खूप आवश्यक आहे. हा झाला पहिला मुद्दा. आता दुसरा मुद्दा बघा, कायदेशीर बाबी तपासणं किंवा कागदपत्रे ज्याला आपण म्हणतो. मालमत्तेची कायदेशीर शुद्धता तपासणं खूप महत्त्वाचं आहे. जसं की सात बारा किंवा मिळकतपत्र असेल. प्लॉट घेताना आपण मालकाचा सात बारा उतारा किंवा मिळकतपत्र तपासा, हे आपण घेतच असतो, त्याशिवाय आपली खरेदीच होऊ शकत नाही, तर ते नीट तपासा. त्यानंतर सिटी सर्वे असेल किंवा एन ए म्हणतो, ज्याला नॉन ॲग्रिकल्चर म्हणतात, एन ए, हे प्रमाणपत्र आपल्याजवळ असणं गरजेचं आहे त्या प्लॉटचं, फ्लॅटचं किंवा प्लॉटचं, घराचं, त्याची खात्री तुम्ही केली पाहिजे. त्यानंतर आहे बांधकाम परवानगी, ज्याला बिल्डिंग प्लॅन अप्रुव्हल म्हणतात.
तर फ्लॅट घेताना, प्लॉट घेताना नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल किंवा ग्रामपंचायत असेल याची मान्यता आहे का हे तपासणं खूप गरजेचं आहे. कारण आपण बांधकाम परवानगी घेतो तर त्यावेळेस आपण हे तपासणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर रिअल इस्टेट रेग्युलेटरी अथॉरिटी, ज्याला आपण आर ई आर ए म्हणतो, तर याची नोंदणी झालेली आहे का? जसं की बिल्डर किंवा प्रोजेक्ट जो आहे त्याची जर अथॉरिटी असेल, म्हणजे त्यांनी अप्रुव्हल घेतलेलं असेल किंवा मान्यता आहे का हे पाहणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर आहे ॲक्युपन्सी किंवा ज्याला कम्प्लिशन ज्याला आपण म्हणतो सर्टिफिकेट, म्हणजे रेडी टू मूव्ह फ्लॅटसाठी हे आवश्यक असते. तर ऑक्युपन्सी किंवा कॉम्प्लिशन सर्टिफिकेट असणं खूप गरजेचं आहे की बांधकाम पूर्ण झालेलं आहे, त्या त्यामध्ये आता कुठलीही दुरुस्ती करायची नाही आहे, अशा प्रकारे ते कम्प्लिशन सर्टिफिकेट आपल्याला मिळत असते. ऑक्युपन्सी सर्टिफिकेटही मिळत असते, तर ते असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर आहे बिल्डर आणि प्रोजेक्टची पार्श्वभूमी. बघा, तुम्ही एखादा फ्लॅट घेत असताना जर बिल्डर आपण तपासून पाहिला तर आपल्याला त्रास कमी होईल. जर चांगला बिल्डर करून तुमच्या फ्लॅटचे किंवा नवीन घराचे बांधकाम झालेलं असेल तर ते चांगलंच आहे. म्हणजे ग्राहकांच्या प्रतिक्रिया त्या बिल्डरबाबत काय आहेत, ऑनलाईन रिव्ह्यू तपासा, ती कंपनी कशी आहे, काय आहे. त्यानंतर बांधकाम साहित्य आणि स्थापत्यशास्त्राची गुणवत्तासुद्धा तपासणं गरजेचं आहे. जेव्हा आपण बांधकाम करतो तेव्हा ते कुठलं साहित्य वापरतात, स्थापत्यशास्त्र, जसं की आपण बघतो की घराचे काही भाग असे असतात की ते त्याच दिशेनं असणं गरजेचं आहे. तर वा वास्तुकला जी आहे ती व्यवस्थित असणं गरजेचं आहे, स्थापत्यकला त्यामध्ये असणं गरजेचं आहे. त्यानंतर आहे बजेट आणि आर्थिक नियोजन. बघा, बेसिक किमतीपेक्षा G S T, stamp duty, registration fee आणि मेंटेनन्स आणि इतर खर्च समाविष्ट आहेत का त्यामध्ये, हे बघणं खूप गरजेचं आहे. Stamp duty, registration fee, maintenance आणि इतर खर्च त्यामध्ये समाविष्ट करून मग एकूण किंमत किती आहे हे बघणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर बँकेचे कर्ज आणि वित्तपुरवठा, कोणत्या बँका प्रोजेक्टला मान्यता देतात हे पाहणं खूप गरजेचं आहे. कारण एखादा प्रोजेक्ट जर सुरू आहे परंतु त्याला बँकेकडून वित्तपुरवठा होत नसेल, कर्ज त्या ठिकाणाला भेटत नसेल, त्या वास्तूला भेटत नसेल, तर असे प्लॉट, फ्लॅट किंवा घर आपण घेऊ नये. त्यानंतर ई एम आय आणि परतफेडीची क्षमता तपासणं खूप गरजेचं आहे. आपल्या मासिक उत्पन्नानुसार ई एम आयचा भार झेपेल का हे अगोदर पहा. कारण ई एम आय जर भरपूर प्रमाणात येत असेल, मंथली ई एम आय, तर आपल्याला आपल्या उत्पन्नानुसार तो ई एम आय जो आहे तो परवडणारा आहे का हे तपासणं गरजेचं आहे. त्यानंतर पाचवा मुद्दा येतो की इन्फ्रास्ट्रक्चर आणि सुविधा.
जसं की त्या फ्लॅटला, प्लॉटला किंवा घराला वीज पुरवठा व्यवस्थित होतो आहे का, पाणी पुरवठा आहे का, किंवा ज्याला आपण बोरवेल वगैरे म्हणतो किंवा नगरपालिका महानगरपालिकेकडून पाणी पुरवठा होत असेल तो, आणि ड्रेनेज सिस्टीम नीट आहे का हेही तपासा, कारण मागं याचा खूप प्रॉब्लेम तिथे येऊ शकतो. त्यानंतर सिक्युरिटी, लिफ्ट, पार्किंग, गार्डन असेल, कम्युनिटी हॉल असेल, यासारख्या सुविधा उपलब्ध आहेत का हेही तपासणं खूप गरजेचं आहे. नंतर सहावा मुद्दा आहे कायदेशीर आणि तांत्रिक तपासणी. आता याच्यामध्ये कुठल्या गोष्टी येतात तर बांधकामाचे स्ट्रक्चरल ऑडिट आणि गुणवत्ता चाचणी आवश्यक आहे. जे बांधकाम झालेलं आहे त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट जे आहे आणि गुणवत्ता चाचणी आवश्यक असते, हे तपासून घेणं आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार ते बांधकाम झालेलं आहे का किंवा फ्लॅटची दिशा आपण तपासणं खूप गरजेचं आहे. आपण बघतो की आजकाल वास्तुशास्त्रानुसार बांधकाम झालेलं नसलं तर तो फ्लॅट, घर लवकर कोणी घेत नाही, हे पाहणं आवश्यक आहे. त्यानंतर आहे घरासाठी विमा सुद्धा आवश्यक आहे. होम इन्शुरन्स ज्याला आपण म्हणतो हा फायदेशीर ठरू शकतो तुम्हाला. सातवा मुद्दा आहे तो म्हणजे भविष्यातील गुंतवणूक मूल्य. आज जे तुम्ही गुंतवत आहात फ्लॅटमध्ये, प्लॉटमध्ये किंवा घरामध्ये, तर भविष्यामध्ये याचे पैसे किती होणार, त्याचं मूल्य किती होणार हे पाहणं खूप गरजेचं आहे. म्हणजे निवडलेल्या ठिकाणी तुम्ही तुम्हाला पुढील काही वर्षामध्ये मालमत्तेचे मूल्य वाढवण्याची शक्यता आहे का, वाढू शकते का, हे तपासणं गरजेचं आहे. आजूबाजूच्या विकास प्रकल्पांमुळे जागेच्या किमतीमध्ये वाढ होईल का हेही पाहणं आवश्यक आहे. नंतर आहे आठवा मुद्दा, शेवटचा निर्णय आणि ताबा घेण्यापूर्वीच्या बाबी. आता बघा, अंतिम व्यवहार करताना सर्व कागदपत्रांची आपण मी सांगितल्याप्रमाणे जर तपासणी केली तर आपल्याला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. ताबा घेताना घराची स्थिती आणि सुविधा तपासणं खूप गरजेचं आहे. आपण दोन चार महिन्या अगोदर आलो, घर पाहिलं किंवा फ्लॅट पाहिला, व्यवस्थित वाटला, परंतु नंतर तुम्ही जेव्हा घराचा ताबा घेता किंवा चावी हाती घेता तेव्हा ते घर त्या स्थितीमध्ये किंवा तो प्लॉट त्याच स्थितीमध्ये आहे का हे तपासणं गरजेचं आहे. काही काही लोक त्या घरातील किंवा फ्लॅटमधील वस्तू घेऊन जातात जेव्हा आपल्याला चावी हातामध्ये मिळते तेव्हा, परंतु मग आपण जेव्हा चावी हातामध्ये घेऊ तेव्हा आपल्याला त्या वस्तू तिथे असणं गरजेचं आहे. आपली लाईट सुविधा आहे का, बोरवेल आहे का, हे सर्व तपासून घेतलं पाहिजे. त्यानंतर मालमत्ता खरेदी केल्यावर तिचे रजिस्ट्रेशन लवकरात लवकर पूर्ण करा. आपण त्या फ्लॅटचे, प्लॉटचे किंवा घराचे मालक झालो, परंतु नंतर आपण काहीच केलं नाही, त्याचे रजिस्ट्रेशन केले नाही, तर ती मालमत्ता तुमची होणार नाही. फक्त खरेदी असून चालत नाही, तर त्या मालमत्तेचं रजिस्ट्रेशन नगरपालिका, महानगरपालिका किंवा ग्रामपंचायतमध्ये होणं खूप गरजेचं आहे. तर बघा, यावरून निष्कर्ष असे निघतात की नवीन घर, फ्लॅट किंवा प्लॉट घेताना मी सांगितल्याप्रमाणे बाबींचा विचार करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. योग्य नियोजन, कायदेशीर पडताळणी आणि आर्थिक व्यवस्थापन केल्यास ही गुंतवणूक फायदेशीर ठरू शकते.
काळजीपूर्वक निर्णय घेऊन सुरक्षित आणि सुखद भविष्यासाठी योग्य निवड करा. तर अशा प्रकारे मित्रांनो हा व्हिडिओ होता. तुम्हाला जर आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका, शेअर करा. आपल्याला तुम्हाला वाटला तर कोणाला हा हवा आहे तर तुम्ही शेअरसुद्धा करू शकता. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ मी बनवत असतो. तुम्हाला आणखी काही पैशाची नियोजनाचा व्हिडिओ पाहिजे असेल किंवा व्यवहार आर्थिक व्यवहारांच्या बाबतीत व्हिडिओ पाहिजे असेल किंवा कुठलाही व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करा. त्याबद्दलची माहिती मी देण्याचा प्रयत्न जो आहे तो व्हिडिओच्या माध्यमातून करेल. पुन्हा भेटूया अशाच एका चांगल्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.